नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मला आता जेवण बनवायचा टाइम झाला माझा. रोशन, मदत कर बरं मला जेवण बनवायचं.
थांबा जरा, का पराय देतो आता मी.
हा का रोशन? रोशन काय काम करणार आहे? बाता मारायला सांगा त्याला. नाही ते काम, जे काम करायचे ते काम नाही करणार. एक काम केलं तर 10 वेळा ते कामाला डबल हात लागला पाहिजे, असा रोशन आहे. रोशन, भाजी घेऊन ये ना, जा ना.
गेलो असतो ग, पण मन नाही.
का?
मन नाही बोललो.
खायला देऊ का तुला?
दे.
काम करायला म्हणजे नको म्हणतो. हा, हा माझा रोशन छोटा. मी नेहमी बोलते ना रोशन रोशन म्हणून, तर हा छोटावाला. मोठा आहे अनुराग, त्याचं नाव अनुराग आहे. तो नाही कॅमेऱ्यात येणार कधी. त्याला नाही आवडत कॅमेरा सामने यायला.
थांब, मला एका मित्राचा कॉल कॉल अटेंड करतो 2 मिनिटं.
आता कोणाचा कॉल आला?
थांब की.
जाऊ नको खाली रोशन आता तू.
आज जाऊ दे.
कुठं जायचंय? कशाला?
टाइमपास. हॅलो.
ह्या पोराला ना फिरायला लय लागलं.
चार्जिंग पे लगाया था.
सारखं फिरायचं फिरायचं, लई वेळ आहे इकडं तिकडं. कोणाचा कॉल आला की गेला.
ऊपर टेरेस पे गया था. क्या हुआ?
ए रोशन.
फोन चार्जिंग को लगाया था, साइलेंट पे था और मैं ऊपर टेरेस पे राउंड मार
ऐकत नाही.